आमदार साहेब, सन्माननीय निटुरे साहेब, सन्माननीय अंबरखानेजी, लखोटियाजी, आदरणीय बहीनजी, डेप्युटी कलेक्टर शिंदे साहेब आणि सर्वच प्रशासकीय अधिकारी, उपस्थित सर्वच बंधू आणि स्वयंसेवी संस्थाचे सर्व पदाधिकारी, मान्यवर, पहिल्यांदा सूत्रसंचलन करणाऱ्याचे मी आभार मानतो की बोलायला उभा राहण्यासाठी नाव घेताना 2 मिनिटात बोलावं असं म्हणलं नाही, त्याच्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि माझी अडचण अशी झाली, तुम्ही सत्कार ठेवलाय, कौतुक नक्की करायचं आहे, पण धोत्रेंनी सांगितलं की फक्त तुम्ही कौतुकच करू नका असंही सांगितलं, म्हणून मी या बाजूला जाऊ का त्या बाजूला जाऊ हा मोठा प्रश्न आहे. पण धोत्रेजी, लोकशाही एक अशी प्रक्रिया आहे. तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलंय की निंदकाचे घर असावे शेजारी, तोवरीच देश घडतो, माणूस घडतो. तसं वैचारिक मतभेद ठेवूनच विकासाची कल्पना आणि निंदा असावी असं आपल्या तुकाराम महाराजांनी म्हटलंय. त्या पद्धतीने जर आपण गेलो तर धोत्रे मला वाटतं काटीलाटी घेण्यापेक्षा सुजान प्रतिनिधी असल्यामुळे त्यांना आपण निदर्शनास आणून देऊ. खरं म्हणजे लखोटिया साहेब, तुमचं पत्र आलं त्यावेळेस विकासाच्या संबंधीच्या कल्पना असं पत्र आलं आणि पाटील सरांनी सांगितलं की फक्त वाहतुकीवर बोलावं. मला थोडासा कन्फ्यूज झाला, वयही वाढले, कदाचित मी विसरला असेल, म्हणून डॉक्टर साहेबांना सांगितलं जरा ते पत्र आणून द्या हो, काय मला कन्फ्यूज व्हायला लागलं. तर मला वाटतं विकासाच्या संबंधी मराठवाडा जनता विकास परिषद यांनीही परिसंवाद आयोजित केला आणि स्वयंसेवी संस्थांनी. खरं म्हणजे हे उदगीरचं वैशिष्ट्य आहे की जात पात वैचारिक मतभेद बाजूला ठेवून विकासासाठी सर्वांगीण विचार करणारा एक विचार म्हणजे आजची परिषद म्हणलं तर चुकीचं होणार नाही. खरं म्हणजे आज आपण वेगवेगळ्या थरातले बोलवलो. कदाचित मला बोलवताना मी डॉक्टर नाही म्हणले, डॉक्टर जरा विचार करून मला बोलवा, कारण बनसोडे साहेब निवडून आले, त्यांचा सत्कार तुम्ही करणार आहेत आणि त्यात मला बोलवलात, मी विरोधातला माणूस, तुम्ही विचार करून बोललो ना डॉक्टर, तुम्हाला विचार करून बोलवा, नाही तर कोणतर नाराज होतील, काहीतरी बोलतील, त्याच्याऐवजी मी न आलेलं बरं. नाही, आम्ही येणार. हा वारसा आपला उदगीरचा आहे, विकासाचा. वैचारिक भिन्नता असली तरी माणुसकीचा वारसा आपल्याकडं कायम आहे, हे आपल्या उदगीरकरांचं वैशिष्ट्य आहे.
मी मराठवाडा विकास परिषद, पाटील साहेब ही आमची परिषद आपण उल्लेख केला. मी गोविंदभाई शराफ असताना मराठवाडा विद्यापीठाचा अध्यक्ष होतो. त्यावेळेस आम्ही विद्यार्थी विकास मराठवाडा विकास आंदोलनातून हे निर्माण झालं, म्हणून शंकरराव चव्हाण साहेबांना त्यावेळेस आपल्याला मुख्यमंत्री आणि आमचं नेतृत्व मोहन देशमुख यांना लोकसभेच्या ह्याच्यावर घेतलं गेलं. त्यावेळेसचे जे प्रश्न आपण मांडले होते ते आजही मराठवाड्यातले प्रश्न जसेच्या तसे आहेत. मग सिंचनाचा प्रश्न असेल, औद्योगिक प्रगतीचा असेल, औरंगाबाद सोडलं तर आपल्याला औद्योगिक प्रगतीकडे फारसं येऊ शकलो नाही. नैसर्गिकरित्या परभणी आणि काही जिल्हे जर सोडलं तर तिथं पाण्याची व्यवस्था होऊ शकली नाही. प्रश्न असेच आहेत. मराठवाडा जनता विकास परिषद हे आणखी लढत आहे, असंच आपल्याला लढत राहावं लागणार आहे. आणि उदगीरच्या शाखेने उदगीरचे प्रश्न घेऊन हे काम करते. खरंच डॉक्टर लखोटिया साहेब हे अत्यंत चांगलं काम करतात. थोडासा विषयाला बाजूला सोडून तोंडातून लखोटिया साहेबांचं नाव गेलं. अंबरखाने साहेबांनी उल्लेख केला की त्यांचं काम खरंच चांगलं आहे. बनसोडे साहेब, मीच तुम्हाला विनंती करतो, सरकारवरी तुमचं, खाली तुमचं. शेटजींनी फार चांगले सांगितले, जनताही तुमची तुमची कविता फारच चांगली आहे. तर शेटजींनी खूप चांगलं सांगितलं. तर मी विनंती करणार आहे, असं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीवर हात मारला तर बाकीचे काम करणारे पुढे येतात. म्हणून डॉक्टराला पद्मश्री मिळावं याच्यासाठी आपण प्रयत्न करा. आणि विनंती करणार. तर मी बोलत हे होतो की विकासाच्या प्रश्नावर बोलत असताना मगाशी धोत्रेंनी बोलले किंवा सगळ्यांनीच बोलले उदगीरमधल्या अडचणी प्रशासनाच्या काय आहेत वगैरे. खरंच सांगू का, सगळ्यात पहिल्यांदा हे इथं लघवी करू नको हे सांगत असताना लघवी कुठं करायचंय पहिल्यांदा ही जागा उपलब्ध करून दिली. इथे गाडा थांबू नका हे सांगत असताना गाडा कुठं थांबायचा ही व्यवस्था करून दिली पाहिजे. नको म्हणून सांगत असताना कुठं करायचं, काही आवश्यक गोष्टी असतात. हे खरं आहे की गाड्यावाल्याचा हात त्याच्या टोपल्याभर गाड्यातली भाजी विकल्याशिवाय त्याचा निभत नाही. त्या टोपल्यातल्या भाजीचं महत्व तुम्हाला मला कळत नाही, पण समोर बसलेल्या आया बहिणींना ती गाडा नाही भेटला तर त्याचा संध्याकाळचा स्वयंपाक राहतो. लेकरू आणि नवरा काय म्हणतंय हे मला माहित नाही, पण तुम्हाला काही चांगलं माहित आहे, म्हणून त्याची गरज आहे. पण त्याची सोय केल्याशिवाय आपण कुठं उभं राहावं याच्यासाठी मी याच्या अगोदरच्या परिषदेतही आपण विनंती केली होती. अतिक्रमण हटवलं मग खूप चांगली गोष्ट आहे. अतिक्रमण हटवण्यामध्ये फक्त एकच नेहमी चर्चा असते, पत्रकार मागं उपोषणाला बसले होते. अतिक्रमण हा विषय आला की आपण छकडेवाल्यापुरतं मर्यादित राहतो, अतिक्रमण हा विषय आला की गाडेवाल्यापुरतं आपण मर्यादित राहतो.
समाजामध्ये राग कधी येतो? वरच्याचा विचार करून जर अतिक्रमण हटवला तर खाल्ला आपोआप बाजूला सरकतो. पण जेव्हा वरच्या अतिक्रमणाला इमारतीला प्रोटेक्शन मिळतं आणि रस्त्यावर थांबणाऱ्याला तुम्ही बाजूला व्हा म्हणता, त्यावेळेस समाजामध्ये उद्रेक निर्माण होतो. म्हणून अतिक्रमण काढण्याच्या बाबतीत मी स्वतः त्याच्या बाजूचा आहे, पण वरपासून ते खालीपर्यंत निघालं पाहिजे या मताचा मी आहे. खरं म्हणजे आपले रस्त्याचे वाद, इकडून माझा का तुझा, नांदेड बिदर रोडवरला हा रस्त्याचा वाद आणखीन तसंच आहे, काढलं आपण त्याला पुन्हा केले. काल मला वाटतं सीओ साहेब हे सगळे अतिक्रमण बऱ्याच टपऱ्या वगैरे काढल्या. 8 दिवसानंतर ते बसले, कोणतरी सूचना केली की हे पथक असावं. खरंच मी सुद्धा विनंती करणार, तुम्ही काढलात त्याच्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. प्रत्येक रस्त्यावर मी काय बोलणार नाही, पण त्याचा पुन्हा होऊ नये. मला तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शिवाजी महाविद्यालय, लालबहादूर शास्त्री विद्यालय, विद्यावर्धिनी, पलीकडे जमूर हायस्कूल, अशा एक 8-10 संस्था आमच्या घरापासून जातात येतात आहेत शाळा, तिथे बघितलं, काढलं, खूप चांगलं आहे. पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून पुन्हा बसायला सुरू झाले. खाऊ गल्ली एक असली पाहिजे याच्यात काही दुमत नाही, पण त्या दवाखान्याच्या बाजूला जे पोस्टाची बिल्डिंग आहे त्याच्या मागं ट्रॅफिक कमी आहे, तिथं असली तर अधिक चांगली झाली असती. अशा काही गोष्टी आहेत. खरं म्हणजे आपण याच्यापूर्वी सुद्धा चर्चा केलो. रमेश, तुम्ही म्हणालात अधिकारी सगळे नवीन आहेत. थोडंसं मी बनसोडे साहेबापासून लांब असल्यामुळे माझे आणि अधिकाऱ्यांची ओळख नसेल आणि तुम्ही ज्या जवळ आत्ता बसताय त्याच्यामुळे तुम्हाला माहीत आहे. माझी तर कुणाशी फारशी शिंदे साहेब आणि तहसीलदार जर सोडले तर कधी योग आला नाही, कारण त्या अंतरामुळे, that is a natural. मी
फक्त एकच अधिकारी नवीन आले, दुसरे जुने आहेत म्हणून सांगितलं मी, असं नाही.
नाही नाही म्हणजे मी सांगायला लागलो, मला जे जाणवलं तर मला कुणाची असं फारशी हे नाही आहे. तर माझं असं म्हणणं आहे की अधिकारी जुने असो की नवीन असो, आपण मागं सुद्धा चर्चा केली होती की 2-3 गोष्टी मी हे केलं होतं की उमा चौकामध्ये थांबणाऱ्या काळ्या पिवळ्या किंवा टॅक्सी गाडी इकडं मानकरीच्या पंपापर्यंत आणि इकडं रेल्वे ब्रिजच्या तिकडं जर उभं केलं तर उमा चौकातली बरीच ट्रॅफिक कमी होऊ शकते. बसस्टँड समोर उभं राहणाऱ्या टॅक्सी जे आहेत जळकोटकडे जाणाऱ्या, जर हे कृष्णकांत चौकात आणि जळकोट रोडवर उभं केलं तर बरीचशी ट्रॅफिक कमी होऊ शकते. तोगरीला जाणाऱ्या किंवा बिदरकडे जाणाऱ्या गाड्या हे शाहू पुतळ्याजवळ जर आपण उभं केलं तर ही ट्रॅफिकसुद्धा बरीच कमी होऊ शकते. कृपया याची नोंद घ्यावी मी विनंती करणार. बनसोडे साहेब, मागच्या याच परिषदेमध्ये सिग्नलची मागणी पत्रकार बंधूंनी केली. खरं म्हणजे एवढ्या तातडीने तुम्ही केलात, पण काही तांत्रिक कारणामुळे असेल, कशामुळे आहे, पण ती सिग्नल व्यवस्था बंद आहे. पण आपण जरा विचार करून बघू, सिग्नल जर झाले तर ते आपण पाळणार आहेत का?
सगळ्यात मोठी आज गरज आहे. बोलत असताना प्रत्येकजण म्हणले की उदगीरची परिस्थिती आता चांगली नाही आहे. खरंच सांगतो तुम्हाला, उदगीर सुजान आणि चांगलं आहे, पण आपल्या मनातला हिंदू आणि मुस्लिममधली जी दरी आपण मनामध्ये प्रस्थापितांनी निर्माण केली ती आजही सामान्य माणसाच्या मनामध्ये नाही आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे की ह्या मनातल्या भावना आपण जोपर्यंत काढून टाकणार नाही, दोन माणसाच्या सायकलीची टक्कर झाली तर त्यातला हिंदू कोण आणि मुसलमान कोण याचं आयडेंटिफिकेशन न करता दोन लोकांची टक्कर झाली इथपर्यंत जर आपण आयडेंटिफिकेशन करायला लागलो तर शहरातलं वातावरण बदलायला फारसा वेळ लागत नाही. आणि ते निर्माण करणं म्हणजे मला वाटतं एस एस पाटील किंवा लखोटिया साहेब विकासाचा पहिला धडा दिल्यासारखं होणार आहे. आपण हे मीच नाही कुणीही मान्य करावं लागेल. तुम्ही मागच्या काळामध्ये इमारती असतील, रस्ते असतील, हे तुम्ही चांगलं केलंच आहे, पण मला असं वाटतं सामाजिक समतोल जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत पोलीस असेल की शासन असेल की राजकीय क्षेत्रातली पुढारी काहीही करू शकत नाही. म्हणून विकासाचा पहिलं पाऊल उचलत असताना शंका मनातल्या ज्या आहेत ते दूर करून सामाजिक समतोल, बंधुभाव कसा वाढेल. उदगीरचे पूर्वीचा इतिहास जसा होता, शामत खादरीच्या भेटीला शंकरलिंग महाराज आणि शंकरलिंग महाराजाच्या भेटीला आपले दर्ग्याचे हे जायचे, सूफी संत जायचे, ही परंपरा आपण निर्माण केली पाहिजे. आणि हे करण्यामध्ये पोलीस असेल, प्रशासन असेल, यांना नागरिकांनी आणि तुम्ही मी मदत करावं. आणि मी बनसोडे साहेबांना विनंती करणार आहे, सामाजिक समतोलासाठीचे परिसंवाद, चांगल्या लोकांना बोलणे, व्याख्यानं याची आवश्यकता आपल्या उदगीरमध्ये आहे. आणि पत्रकारांनी सुद्धा त्या दृष्टीने माझ्यासारख्या राजकीय क्षेत्रात लहान असलं तरी काम करणाऱ्यांनी त्या दृष्टीने पावलं उचलावीत असं मला वाटतं. दुसरी एक मी परवाच्या मस्के सरांच्या व्याख्यानात सुद्धा म्हटलं, इमारतीचा रस्त्याचा विकास झाला पाहिजे याच्याबद्दल माझं दुमत नाही, तुम्ही केलात याच्याबद्दलही माझं दुमत नाही, तुमचं मनपूर्वक अभिनंदनच करतो. पण विकासाची सगळ्यात पहिली जर कल्पना कशापासून होत असेल तर शिक्षणापासून होते. उदगीर हे एकेकाळी शाहू पॅटर्नचं जनक कोणता होतं? आमचं महाविद्यालय उदगीर हे श्यामलाल असेल, विद्यावर्धिनी असेल, उदयगिरी महाविद्यालय असेल, शिवाजी महाविद्यालय असेल, तर हे शाहू पॅटर्नचं जनक उदगीर होतं. ती परिस्थिती पुन्हा शिक्षणाच्या दृष्टीने पुन्हा आपल्या उदगीरमध्ये निर्माण केली पाहिजे. ते करण्यासाठी आपण सर्व संस्था चालक असतील, शिक्षक असतील, शासकीय प्रणाली असतील, शासनाच्या सवलती देऊन गुणवत्ता शिक्षणातली वाढत नाही तर शिकवणाऱ्याच्या बुद्धिमत्तेचा तवा तापल्याशिवाय ही गुणवत्ता वाढत नाही, म्हणून त्यासाठीचा आपण प्रयत्न करावा. आम्ही संस्था चालक म्हणून या पद्धतीने कोणीतरी कॉर्डिनेटर लागतो. मी एका संस्थेचा अध्यक्ष आहे, दुसऱ्या त्या संस्थेचा, आम्ही आमच्या संस्थेपुरतं बघतो.
याचं समन्वयक म्हणून तुम्ही बघावं आणि देशात राज्यात एक चांगली ओळख शिक्षणाचं पाटण. जमशेदपूर म्हटल्याबरोबर आपण काय म्हणतो की एक चांगलं टेक्निकल शहर असं म्हणतो. अंबाजोगाई म्हणलं तर सुसंस्कृत शहर म्हणून आपण ओळखलं जातं. तसंच शिक्षणाच्या बाबतीत आपली उदगीरची ओळख व्हावी. आणि दुसरं एक माझी छोटीशी विनंती आहे, आर्थिकदृष्ट्या संपन्न होण्यासाठी आम्हा उदगीरकरांना पोरं आणि ढोरं सुधारल्याशिवाय आमचा विकास होत नाही. पोरं सुधारण्यासाठी शैक्षणिक संस्था वेगळ्या काढायच्या. आपण मेडिकल कॉलेज काढून आणण्यासंबंधी बोलला आणि आता टेक्निकल एज्युकेशन आल्याशिवाय उदरनिर्वाहाची साधनं मिळत नाही. पण सर्वसामान्याला जर उदरनिर्वाहाची साधनं मिळायची असतील, पोरांच्या विकासाबरोबर आमच्या ढोराचा विकास झाला पाहिजे आणि जनावराचा विकास झाल्याशिवाय माणसाचा विकास उदगीरकरांचा होत नाही. डॉक्टर मुन्शी अब्दुल रहमान यांनी निजामाच्या काळापासून आपल्या देवणी जातीच्या वळूचा अभ्यास करून केलाय. तोच धागा पकडून इथं उपविद्यापीठ माननीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या काळात झालं. खरं म्हणजे मत्स्य विद्यालय आहे, दुग्ध विद्यालय आहे, याला लोकाशी कसं कनेक्ट करता येईल आणि त्यातून दुधाचा व्यवसाय कसं वाढवून देता येईल याचा आपण प्रयत्न करावा, एवढीच मी या प्रसंगी विनंती करणार आहे. दूध, सुसंस्कृतपणा, विद्यार्थी हे झाले तर आतापर्यंत तुम्ही केलेल्या कामाला आणखीन गतिशील करावं. जसं उल्लेख अंबरखानेनी केला, सावकारनी केला, सगळ्यांनीच केला, त्या सगळ्याच कामाला अधिक गती मिळेल असं मला वाटतं. 2 मिनिटाचा अवधी असतानाही मी खूप काही बोललो, पण नाईलाजानी बोलावं लागतं, कारण आता आमच्या भेटीगाठी फार कमी झाल्या म्हणून हे केलं. मगाशी काय म्हणलं सर?
त्यांच्या संग बनसोडे साहेबांना.
हां, नाही खरंच आहे. म्हणजे
नाही नाही, माझी तुमची तर रोज होते.
झुंझुरक्यात उठल्यापासून म्हणून मी तुम्हालाच बोलू शकतो.
तुमचे झाले काय आणि त्यांचे झाले काय?
हा
अण्णाचे झाले म्हणजे साहेबांचे झाले नाही आता.
हा, असंच मानतो आम्ही एकमेकांना. VS तुम्हाला मी का फरक करू? ते यांनी सांगितलं की पोटमध्ये गेलं की माणसाचा विकास काहीतरी त्या पुस्तकामध्ये आहे, बरोबर आहे. तर हे कसं असतं की सगळी दुःखमध्ये गेली आणि काम करायची वृत्ती वाढली की विकासाची कल्पना माणसाच्या शरीराप्रमाणे पुढे जाते. ते पुस्तकाची प्रस्तावना वाचल्याबरोबर माझ्या लक्षात आलं. म्हणून धोत्रेजी सगळ्याच जागी विरोधाचा आव आणून आपण आक्रमकपणाने वागून ही बाबासाहेबांनी किंवा महात्मा गांधींनी किंवा पंडित जवाहरलालनी अपेक्षित केलेली लोकशाही आपण पुढे नेऊ शकत नाही. जेव्हा विरोध करायचा असतो तिथं प्रखरपणाने विरोध करणं, खरं म्हणजे मी तर सत्तेत फार कमी राहिलो, नेहमीच विरोधात राहिलो आणि याच्या पुढेही कदाचित तुमची सगळ्यांची इच्छाच असेल तर विरोधात राहायला तयार आहे.
वाहतुकीपुरतं म्हणलो, वाहतुकीपुरतं.
नाही,
वाहतूक प्रश्नासंदर्भात.
हा हा, बरोबर आहे. विकासाच्या प्रश्नासंबंधी आपण घेऊ. ज्या ज्या वेळेस विकासाच्या प्रश्नासंबंधी रस्त्यावर यायची वेळ येईल का सगळ्यात पहिल्यांदा बसवराज राहील, एवढीच मी या प्रसंगी आपल्याला विनंती करतो. खरं म्हणजे बनसोडे साहेब छान सगळ्या विकासाच्या कल्पना केल्यात. आमच्या इथे नाट्य परिषदेची काही मंडळी आली, त्यातल्या त्यांनी परवा एक बैठकीमध्ये केलं की आपण प्रियदर्शनी नाट्यगृह खूप चांगलं बांधलं होतं. त्यावेळेस शिवराज पाटील साहेबांनी त्याला फंड दिला होता, पण केवळ काही तांत्रिक अडचणीमुळे ते पाडावं लागलं आपल्याला. तसं मी आपल्याला मला वाटतं BNCच्या अधिकारी पण महिला भगिनी आपल्या इथं आले, तशी पुनरावृत्ती न होता तांत्रिक अडचण, sound system and light system याचा जोड झाली तर मला वाटतं की चांगल्या पद्धतीने हे नाट्यगृह आपलं चांगलं होईल असं अपेक्षा करतो. आणि सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की तुमच्यावर राग व्यक्त करणे हा आमचा उद्देश नसतो, पण तुमच्याकडून आमच्या अपेक्षा अधिक असतात म्हणून आम्हाला तुमच्याबद्दल बोलावं लागतं. जिथे ट्रॅफिक जास्त झाली तिथे पोलीसचा ट्रॅफिक कॉन्स्टेबल आहे असं समजून चला, असं माझं स्वतःचं तर मत आहे. कारण तिथे गर्दी झाली तर समजायचं की आहे. तर अशा ह्या गोष्टी, आता या गोष्टीच्या खोलात न जाता तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा विकासासाठी आमच्या उदगीरकरांच्या ज्या कल्पना आहेत, बनसोडे साहेबांकडनं ज्या अपेक्षा केल्या त्या भौतिकदृष्ट्या ते पूर्ण करू शकतात, पण प्रशासकीयदृष्ट्या पूर्ण करण्यासाठी शिंदे साहेबापासून ते CO साहेबापर्यंत, खाकीवाल्यापासून ते खादीवाल्यापर्यंत सगळ्यांचं सहकार्य राहावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि नुकतीच झालेल्या संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, खूप विस्तृत असं
क्षमा असावी, बनसोडे साहेबांचा सत्कार ठेवलाय तुम्ही, मी तिथे बोलल्यामुळे इथं बोललो नाही. सगळ्यांनीच सांगितलं की कामाची पावती म्हणून विकास आहे तो मान्यच केला. तुम्ही सगळ्यांनी त्यांचं निवडून देऊन कौतुक केलं, अशीच त्यांची प्रगती होत राहो ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि विकासाची ही घडी पुन्हा पुढे नेऊन जावं ही अपेक्षा व्यक्त करून जागा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर, खूप विस्तृत असं मार्गदर्शन आपण केलं.